शेवगाव तालुक्यात नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. शेकटे खुर्द येथील शेतकरी प्रकाश धोंडीराम मार्कंडे, नानासाहेब माणिक गोरडे, संजय सूर्यभान वाहक, रामनाथ जगन्नाथ मार्कंडे, बाळासाहेब काशीनाथ मार्कंडे या शेतकऱ्यांचे शेतीचे कपाशीचे नुकसान होऊन शेतामध्ये ज्या कांदा चाळ बांधल्या होत्या त्या कांदा चाळीमध्ये पाणी घुसून कांदा वढ्या नाल्याला वाहून गेलेला आहे. यांचे नुकसान झालेले आहे. त्यांनी महाराष्ट्र व्हॉइस वेब न्यूजवरती काय प्रतिक्रिया दिलेल्या आहेत आपण ते जाणून घेऊया. बघूया शेतकऱ्याचे नुकसान काय झाले ते.
माझं नाव प्रकाश धोंडीराम मार्कंडे, शेकटे खुर्द, तालुका शेवगाव, जिल्हा नगर. मध्यरात्री एवढा पाऊस जोरात झाला ढगफुटीसारखा, माझ्या मोठ्या शेडमधले तीस पस्तीस टन कांदे वाहून गेले आणि एक दुसरं शेड शेजारीच होतं, थोडं उंचावर होतं, त्याच्यात पूर्ण पाणी शिरलेले, पूर्ण कांदे भिजलेले आहेत. दोन स्प्रिंकलर सेट सुद्धा वाहून गेलेले.
आपला अंदाजे किती नुकसान झालं असं वाटतं तुम्हाला?
तर अंदाजे आता काय त्याचं नुकसान आता शासनाने ठरावं त्याचं काय नुकसान झालंय ते. पाच सात लाख रुपये तर याची झालेलं आहे.
माझं नाव नानासाहेब माणिक गोरडे, शेकटे खुर्द, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. रात्री एवढा पाऊस झाला ढगफुटीसारखा, या नदीकाठी माझं क्षेत्र आहे आणि दोन अडीच एकर लागवडीचा कांदा पूर्ण खरडून गेलाय आणि ह्या शेडमध्ये पंधरा टन कांदा होता तो पूर्ण वाहून गेलाय आणि पलीकडल्या शेडमध्ये वीस टन कांदा होता तो पूर्ण भिजलाय, एक पिंकलरचा सेट गेलाय. आणि ह्या नदीवर जो पूल आहे, ह्या ठेकेदाराने मला कामाच्या वेळेस सांगितलं होतं का हो मी तिथे तीन पाईप अजून एक्स्ट्रा टाकणार आहे, पण ते काय टाकले नाहीत आणि ते न टाकल्यामुळं माझं एवढं नुकसान झालंय, कमीत कमी दहा ते बारा लाख रुपयाचं माझं नुकसान झालंय आणि त्या ठेकेदारांनी ते काम अपूर्ण केल्यामुळं माझं शेतीचं पूर्ण नुकसान झालंय. मी प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी त्यांनी यांची दखल घ्यावी आणि माझं त्वरित नुकसान झालंय याच्याबद्दल काहीतरी तरतूद करावी, मी अशी शासनाला विनंती करतो.
संजय सूर्यभान वाघ. आमच्या तिथं काल रात्री पाऊस झाला. पावसात आमचे जवळजवळ पाऊण एकर कांदा लागवड होती, ती सगळी वाहून गेली. विहिरीत पाणी शिरलं आणि एक पिंगलरचा सट सुद्धा वाहून गेला. खूप नुकसान झालंय, जवळजवळ एक दीड लाखाचं नुकसान झालं आमच्याकडे. विहीरच पार बुजून गेली आमची पाण्याने गाळाने. एवढी तातडीने शासनाने आम्हाला मदत करावी एवढी.
मी शेकटे खुर्द गावातील रहिवासी अ, रामनाथ जगन्नाथ मार्कंडे, गट नंबर अकरा. रात्री झालेल्या अति पावसामुळे माझ्या शेतीतील खूप नुकसान झालेलं आहे. अ, तसेच शेतीमधील अडीच एकर तूर आणि अडीच एकर कपाशी पूर्णपणे अ, व- वाहून गेलेली आहे आणि जे अति पावसामुळे जे पाणी आलेलं आहे वड्याचं ते पूर्ण माझ्या शेतामध्ये घुसलेलं आहे. पूर्ण जमीन अशी अ, नाहीशी झालेली आहे. तरी शासनाने याच्याकडे लक्ष द्यावे, पंचनामा करावा आणि जे आणि बरंचसं काही होतं ते वाहून गेलेले, स्प्रिंकलर असो किंवा मग ठिबक असो, पूर्ण वाहून गेले. बोर आहे, बोर बुजून गेलेला आहे. तरी शासनाने तात्काळ लक्ष द्यावे अशी मी विनंती करतो.
मी प्रथमेश सोनवणे, शेकटे खुर्द, तालुका शेवगाव. रात्रीच्या बारा साडेबाराच्या दरम्यान या शेकटे गावामध्ये अतिवृष्टी समान पाऊस सुरू झाला आणि कंटिन्यू पाऊस हा चार तास कंटिन्यू पाऊस पडत होता. म्हणजे मुसळधार म्हणा किंवा त्याच्यापेक्षा ढगफुटीचा प्रकार या गावामध्ये रात्री झाला आणि अक्षरशः रात्रभर गाव आमचं जागी होतं, कारण आमच्या गावाच्या या दिशेला पाझर तलाव, पश्चिमेला पाझर तलाव आहे आणि तो ओव्हरफ्लो झालेला आहे. त्या ओव्हरफ्लो झाल्या असल्यामुळे कधीही धोका होऊ शकतो आणि जर तो तलाव फुटला तर अक्षरशः गाव आमचं पूर्णपणे वाहून जाऊन जीवितहानी पूर्ण, म्हणजे गाव वाचू शकत नाही अशी सध्याची परिस्थिती आहे. आणि सध्याचा अतिरिक्त पूर आला, नदीने स्वतः तिचं पा पात्र सोडलं आणि अक्षरशः शेतामध्ये आपण बघत बघत आहात पूर्णपणे पिकाचं आपलं नुकसान झालेलं दिसत आहे. आणि या ठिकाणी ज्या पॉईंटला आपण आहात हे प्रकाश धोंडीराम मार्कंडे यांचं शेत आहे आणि या शेतामध्ये पस्तीस टन त्यांचा कांदा स्टॉक केलेला होता आणि तो कांदा अक्षरशः पुराच्या पाणी वाहून गेला. त्याच्यानंतर वरच्या दिशेला जर पाहिलं आपण, प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात पाणी घुसलेलं आहे आणि अक्षरशः जे पीक लावलं होतं, समजा कांदा असेल, सरकी असेल, पूर्णपणे ते खंगाळून गेलं किंवा वाहून गेलं आणि अक्षरशः हाताला आलेला घास शेतकऱ्याचा पूर्णपणे म्हणजे नुकसान होऊन अक्षरशः शेतकऱ्याचा बरबाद होण्याचं काम या पावसाने केलेलं आहे. मी आपल्या एम व्ही न्यूजच्या माध्यमातून प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधीला सांगू इच्छितो की आपण तातडीने आमच्या गावाला येऊन प्रत्यक्ष भेट द्यावे, प्रत्यक्ष पंचनामे करावेत. त्याच वेळेस आपल्या निदर्शनास येणार आहे की अशी का म्हणजे या गावावर किती मोठा म्हणजे ओला दुष्काळ जाहीर करण्याची विनंती मी आपल्या न्यूजच्या माध्यमातून प्रशासनाला करीत आहे. धन्यवाद.
मी बाळासाहेब कशात मार्कंडे, राहणार शेकटे खुर्द, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर. माझ्या क्षेत्रामधून पाझर तलावाच्या सांडव्याचे पाणी ओव्हरफ्लो होऊन पूर्ण क्षेत्रामध्ये पाणी घुसून माझे दोन अडीच एकराचे कांद्याचे नुकसान झाले, ठिबक गेले स्प्रिंकलरचे सट गेले आणि वीस बाय पन्नासची एक विहीर पूर्णपणे बुजून त्या गाळाने सपाट झाली. याची दक्षता सरकारने घ्यावा ही माझी नम्रतेची विनंती.
शेतकर मायबाप, शेवगाव तालुक्यामध्ये या ज्या शेतकऱ्याचे नुकसान झालेले आहे त्यांना सरसकट नुकसान भरपाई देण्यात यावी. ज्या शेतकऱ्यांनी कांदा साठवून ठेवलेला होता त्यांचा पंचनामा करून त्यांना नुकसान भर भरपाई देण्यात यावी, अशी शेतकऱ्याची मागणी सरकारकडे होत आहे होताना दिसून येत आहे. कॅमेरेमन दीपाली गायकवाडसह Sukhdev Gaikwad, M V W news, Shekte Khurd.